या, कट. आता छाटणी जी आहे, छाटणी बरेच जण सांगतात. आता डॉक्टर भगवानराव कापसे आहेत शास्त्रज्ञ यातले, किंवा राजगोंडा पाटील साहेब आहेत तुमचे जे मिरजेचे दत्तवाडचे, त्याच्यात सांगतात 1.5 फुटावर वगैरे करा. 1.5 फुटावर बऱ्यापैकी करतात लोक, पण बऱ्याच वेळा पुढे जाऊन म्हणजे शेतकरी अनुभव काय आहे माहिती आहे का, ज्या वेळेस खालून जास्त कट होतं, उद्या ह्या फांद्या आता समजा ही 2 फुटांची छाटणी आहे, ही जर छाटणी इथं नसती ना, ह्या फांद्या खाली टेकतात
अनुभव सगळ्या महत्वाचा.
हा, फळ खराब होतंय, फळ खराब होतंय,
आणि फांद्याला टेकणारे फळ खाली टेकलं का कोणताच व्यापारी घेत नाही, लोकल पण घेत नाही, एक्सपोर्ट पण नाही, फळ खराब होतं.
खराब होतंय. बरोबर.
त्यामुळे छाटणी आपण, मी वैयक्तिक 2 फुटांची छाटणी सांगतो. आता छाटणी करताना तुम्हाला झाड येतं ते सिंगल झाड येतं की असं हे एवढं झाड आहे धरून चाला, असं झाड येताना तुम्हाला असं सिंगल 2 3 4 5 स्टेप्स येणार.
हम्म.
आता तुमचं 2 फूट समजा इथं आलं तर इथून छाटणी नाही घ्यायची. आता जे डोळे, ह्याला आपण डोळा म्हणतो, हा एक डोळा आहे, तिथून डोळा आहे, आता इथून नवीन चालू होईल. त्या डोळ्याच्या वरचं थोडंच ठेवून अर्धा एक इंच ठेवून इथून आपण कट करायचं. तुमचं 2 फूट इथं आलं तर एक तर वरच्या समजा इथं आलं 2 फूट तर एक तर इथून कट करायचं किंवा खालून कट करायचं. म्हणजे 2 म्हणजे 2 फुटांची छाटणी होत नाही, 1.75 होईल, 2 होईल, 2.25 होईल.
कमी जास्त होते त्याच्या अंतरावर असणारे
आता मधून का करायचं नाही, समजा मी इथून कट केलं, इथे एक डोळा आहे, म्हणजे प्रत्येक पान म्हणजे एक डोळा आहे, त्याच्या खालून फुटवा येत असतो.
हा,
मग हे काय होतं, इथं एक फुटवा येतोय, तिथे एक येतोय, पाठी नाही येईल, आडवं तिडवं कसं येते, आणि ह्या फुटवा असं वरच पडतो. आपल्याला काय करायचं आहे, वरचा फुटवा कट करायचा आहे, झाड साईडला गेलं पाहिजे म्हणून कटिंग इथून किंवा इथून करायची.
डोळ्याच्या अर्धा इंच वर
हा, आता ही कटिंग करताना सरळ कात्री धरून, समजा ही झाड आहे, मी असं सरळ नाही कट करणार, कात्री धरून असं तिरकी कट करणार. तिरकं का कट करणार म्हणजे खाली वर असं स्लोप राहणार आहे, स्लोप राहण्याचा फायदा काय आहे, तिरका छाट मारायचा.
तिरका छाट पाहिजे त्याला.
काय मारायचा, सकाळी समजा दव पडले, बारीक एक झड आली तर तिथं पाणी साठून राहतं, सगळं निघून येतं. समजा कट केलं तिथं पाणी ठेवलं तर तिथं बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो, होतो असं काही नाही, होऊ शकतो, झाडाला प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून कट मारताना तिरकं मारायचं.
तिरका मार.
आणि तिरका कट मारला मग त्याला आपण जखम केली. मग सरळ ब्ल्यू कॉपर जसं तुम्ही टिक्का ओला करून लावलाय सगळ्यांनी, तसा ब्ल्यू कॉपर बुरशीनाशी जे आहे कॉपर ऑक्सिक्लोराईड, ते टिक्का करून ती जिथं आपण कट केली त्या भागाला फक्त एक टिक द्यायचा, आपली ती फवारणी झाली. दाढी केलं पण आपल्याला ही लावतो बघा, चल चल चल, म्हणजे इन्फेक्शन होऊ नये म्हणून असतं.
हा,
सेम तसं करायचं. छाटणी किती फुटावून करायची, 2 फुटावून करायची. छाटणी कधी करायची तर झाड लावल्यानंतर कमीत कमी 15 ते 20 दिवसानंतर छाटणी, पहिली छाटणी करायची. पुस्तकात 45 दिवस पण सांगितलं जातं. लावता लावल्या छाटणी केली तरी काय होत नाही. बरेच जण आता मोठी रोपं न्यायला येतात, गाडीत बसत नाहीत फोर व्हीलरमध्ये. आम्ही 5 फुटाची रोप 2 फुटानं कट करून देतो त्यांना. झाड मरत नाही किंवा चढताना उतरताना रोपं मोडतात, एकही रोप मरत नाही. कलमाच्या वर फक्त डोळे शिल्लक राहिले पाहिजेत.
बरं, जास्त वेळ झाला तर का छाटणी कराय 6 महिने वगैरे?
तुमचं नुकसान आहे.
हा.
आज मला झाड लावलंय, मी 2 फुटाने कट करणार आहे, तुम्ही 6 महिने ठेवणार ते अजून वर वर जाणार आणि परत मी 2 फुटाने कट करणार.
हम्म.
मग 6 महिन्यातून गेलेलं खाद्य पाणी तुमचं मेंटेनन्स सगळं वेस्टेज आहे.
फांद्या फुटायच्या बंद झाल्या.
हा, आता झाला कट, 15-20 दिवसानं कट घ्यायचा, कट तिरका घ्यायचा, तिरका कट घेतल्यानंतर त्याला ब्लू कॉपर टिकला लावायचा.
लावायचं.
त्यानंतर कुठलंही झाड कट केलं तर ही झाड बघा तिथं कट केलंय, कट केलं तर बराच फुटवा येतो. समजा मी हे झाड इथं कट केलं तरी वरची जे पानं आहेत का पासत, त्या सगळ्या पानात एक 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 डोळा बाहेर येतो. तुमची काडी खाली किती दणकट आहे त्याच्यावर डिपेंड आहे, 5 फूट होईल, 10 येईल, 7 येईल, 8 येईल. मग आता इथं मी कट केलं, इथं आता फुटवा का दिसतंय तुम्हाला काळं काळं, त्या आतले फुटवे काढलेत मी, विरळणी केली दिसते का, मोडलेत, तिथं मी 3 ठेवलेत. हा यातल्या का मोडले ते काळे दिसते इकडं, ते मोडलेत फांद्या.
हे. हा,
ज्यावेळेस आपण पहिला कट करतोय त्यावेळेस 3 ते 4 फांद्या ठेवा. मग आता ही झाडं धरून चालाय, हे खाली काय बघू नका. की तुम्ही कट केल्यानंतर साईडनं फुटवा आला, बराच फुटवा ना जास्त येतात, आपण काढलेत ते.
तीन आले, तीन तीन आले.
हे आज तुम्हाला 3 ते 4 ठेवायचे, सगळ्या दिसले एक एक, आणि बाकीचे कवळे असतानाच फुटवे हाताने काढून टाकायचे.
हा
हातानं मोडून काढायचे ते.
हाताने मोड, कवळं असताना मोडायचे, मोठे व्हायची वाट बघायची नाही.
बरोबर.
तुम्ही जर मोठं करायचं गेलं कसं आहे, एका घरात 3 पोरं सांभाळायचे आणि 6 पोरं सांभाळायचे, फरक पडतो.
हा, फरक पडतोय, बरोबर.
तसं झाडाचं पण आहे. तुम्ही जर कवळे असतानाच लहान असतानाच तर सिलेक्शन केलं, त्याला विरळणी म्हणतो, पहिल्या छाटणीनंतर विरळणी.
चार चार चार.
3 ते 4 फांद्या ठेवा, बाकीचा काढून टाका.
हा.
काय ठिकाणी 5 राहतील, काय ठिकाणी 3 राहतील, ते शेवटी झाडाच्या ह्याच्यानुसार कमी जास्त राहणार आहे. ही कट झाला, विरळणी झाली, त्या 3 फांद्या ठेवल्या तुम्ही, 3 ते 4 ठेवल्या तर चला. ह्या फांद्या परत सर्वसाधारण अशा थोड्या जाड झाल्या, पेन्सिल आकारा झाल्या, ह्याच्यापेक्षा अजून थोडी जाड होऊ द्यायची, किंवा अशी जाड झाली की परत त्याचा आपल्याला कट मारायचा आहे. तो कट आपण इथं मारलाय बघा, इथं दुसरा कट मारला,
हम्म.
इथं दुसरा कट मारला, दिसला का? हा दुसरा कट मारला, हा कट मारला इथं. म्हणजे पहिला कट मारला, त्या 3 ते 4 फांद्या ठेवल्या, त्या फांद्या चांगल्या अशा आकारात झाल्या, थोड्या जाड झाल्या, त्याचा परत 7 ते 8 इंचावर म्हणजे एका किंवा 2 पेऱ्यावरनं कट मारलं.
किती महिन्यांनी ते किती महिने त्याच्यावर.
ते महिन्यावर नाही, तुमचं झाड कसं वाढतंय त्याच्यावर डिपेंड आहे. फक्त फांदी अशी होणं गरजेचं आहे, थोडी जाड.
बरोबर.
टाळवायला पाहिजे.
हा जाड परत ती चटणी करताना असं आधीमध्ये कुठं करायचं नाही, डोळा बघूनच करायचा.
झाले.
एखादा डोळा आकूळ असेल तर 2 डोळ्यानं करा, एक डोळा लांब असेल तर एका डोळ्यानं करा तरी चालतंय. आता बघा ही 2 डोळ्यानं झाली, ह्याची एका डोळ्यानं, ह्याची एका डोळ्यानं झाली चटणी. ही चटणी केली, ह्याच्या आतल्या साईडला ज्या फांद्या आहेत तुम्हाला दिसते, कुठे फांदी ठेवली का आपण?
हम्म.
फांद्या 4 दिवस दिसल्या तिथे, पण आपण ह्या दिशेच्या फांद्या काढल्या सगळ्या, लहान असताना कवळे असताना. आणि इथं 2 ते 3 फांद्या ठेवा, जास्त ठेवाय नाही, 4-5 ठेवाय नाही, 2 ते 3 का इथं आता 3 आहे त्या, 3 आहे त्या, इथं 2 आहे त्या, 2 आहे त्या, 3 आहे त्या. आतल्या साईडच्या फांद्या काढायच्या, सिलेक्शन करून चांगल्या चांगल्या 3 ठेवायचे. परत ठेवलेल्या 3 फांद्या अशा जाड झाल्या की परत त्याची इथून चटणी करायला. बघा पहिली चटणी, दुसरी ह्याच्यात इथून चटणी झाली, किंवा हे फांदी तुम्हाला लक्ष दिलं बघा इथं ही पहिली चटणी झाली, विरळणी झाली, दुसरी चटणी विरळणी, तिसरी चटणी विरळणी. परत पण तसंच करायचं, आतल्या साईडची फांदी काढायची, 2 ते 3 फांद्या ठेवायच्या असे ती बघा 1 2 3. आता इथं 4 चटणी झाली आतापर्यंत, 2 वर्ष होत आली, 4 चटणी झालीत. आता झाडाची उंची किती, आता एक 5-6, 5 5.5 फूट झाले, पण फांद्याची संख्या वाढली आणि सूर्यप्रकाश आज जातोय.
वाढले.
भविष्यात जाऊन ही समजा फांदी गर्दी गर्दी करायला लागली, मी ही फांदी परत काढणार परत. आज सूर्यप्रकाश पूर्ण ह्याच्यावर गेला पाहिजे फळावर, तेवढी छाटणी करताना दक्षता घ्यायची. पहिल्या कट करताना ब्लू कॉपर टिक्का लावायचा, दुसरी छाटणी केली का फवारणी घ्यायची.
आता याच्या परत आता उत्पन्न कधी मिळेल? कलम करताना चांगली मॅच्युअर झालेली काडी वापरली जाते, त्यामुळे झाड बांधल्या बांधल्या कलम बांधल्या बांधल्या पण त्याला मोहर येतोच, म्हणजे उत्पन्न चालू होतं असं नाही. उत्पन्न कमीत कमी आपल्याला 10-20 आंबे तर आलं पाहिजे त्याला. मग तुम्ही जेवढं झाड स्ट्रक्चर बनवाल तेवढं तुम्हाला उत्पन्न लवकर येईल. काडी मॅच्युअर पाहिजे तुमची. ही काडी मॅच्युअर झाली चांगली म्हणजे परिपक्व झाली तर गर्भधारणा होणार आहे, मोहर निघणार आहे. त्यानंतर आता छाटण्याचा दुसरा फायदा, झाडाची उंची कमी राहते, फांद्याची संख्या वाढते, सूर्यप्रकाश आत जातोय.
कमी झाली,
आणि अजून महत्वाचं म्हणजे ह्या झाडाला कुठे तुम्हाला काट लावलं दिसतील का? बऱ्याच ठिकाणी तुम्हाला प्लॉटला ती येळूच्या काट लावला दिसतील. आंबा हे झाड आहे, ती काय वेल नाही आधार द्यायला. कटिंग केल्यामुळे त्याचा अजून तुमचा बुडका मोठा राहतोय.
या मोठा झाला.
बुडका मोठा झाल्यामुळे तुम्हाला काट लावायची गरज नाही. जी तुम्हाला रोपाला 10 ते 15 रुपये खर्च आला असता एका रोपाला, तो खर्च इथं वाचतोय.
होय, रोपं लावल्या लावल्यास प्रत्येकाला काठी लावतात.
हा, आता मोठ्या रोपासोबत जी काठी येते तीच काट्यावर आपण ह्या पूर्ण प्लॉट आणलाय. 1500 आहे तिकडे, 2000 आहे. तुम्हाला कुठेही काठी बघायला, जर तुम्हाला वेळ असेल तिकडचा पण प्लॉट बघण्यासारखं आहे.
नाही,
तिकडे काय आहे नर्सरी, तिथे बरोबर 2000 जास्ती लांबच्या लांब पट्टा आहे, तो पण बघण्यासारखा आहे. ह्याच्यापेक्षा मग त्याच्या छाटण्या प्रॉपर झाल्यात. अजून छाटणी उशीर झाली तर काय होतं, मी काय सांगेल तुम्हाला, ह्या आकाराची छाटणी झाल्यावर कट करा लहान. पण याचं कधी आता काय काय ठिकाणी मग आमची हार्ड छाटणी झाली, उशिरा छाटणी झाली, मग ही झाड मस्त मोठी होते छाटणी करण्यापूर्वी. छाटणी किती नुकसान झालं, वेळेत छाटणी केली तर
ह्या फांद्या वाढायला कमी झाल्या, त्यांचा वाढीचा वेळ कमी झाला.
हा म्हणजे ह्या आता पण अजून मोठ्या झाल्या असत्या.
होय
मग ही किंवा आता समजा हीच फांदी मी आता मला इथं कट करायला आली होती की मी काय छाटणी करणार इथं करणार, आता केली योग्य आहे, कारण हे आले पेन्सिल आकारी थोडी स्ट्रॉंग झाले.
होय, बरोबर.
ही जर मी अजून मोठी होऊ दिली आणि मग इथनं कट केलं, मग विनाकारण वर वाटलं वायाच गेलं ना.
होय,
त्याचं छाटणी वेळेत घ्यायची.
तर त्याचं अन्न फुकटच गेलं.
हा, अन्न घेतलं तर फुकट गेलं. त्यानंतर पाणी व्यवस्थापन. आता तुमच्याकडे पाणी बऱ्यापैकी असेल, पण तरी पण हाय बऱ्यापैकी म्हणून पाटणं पाणी द्यायचं नाही, ड्रिपनं पाणी द्यायचं.
भरपूर भरपूर बरं बरं बऱ्यापैकी आहे.
तुम्ही जेवढं लागेल तेवढं आणि वेळेवर दिलं तेवढं चांगलं कुठल्याही पिकाला. मग ते खाद्य द्या, नाहीतर मग औषध द्या, खाद्य द्या किंवा पाणी द्या.
बरं, पाणी कधी दिलं पाहिजे?
पाणी वापसा पद्धतीने द्यायचं. रान ओलं आहे, पाणी द्यायची गरज नाही. लय रान पाक भेगा पाडायची पण वाट बघायची नाही, थोडं उकरून बघायचं.
नाही.
बऱ्याच वेळा कसं असतं, समजा काळ्या जमीन आहे, वर पापुंदरा पूर्ण वाळला असतोय, पण खाली थोडं उकरून बघा, खाली हायस गोळ होते तयार.
हां हां
मग त्याला अजून वापसा यायला टाइम आहे, मग लगेच देणं गरजेचं नाही. नुसतं दिवसावर देऊन पण जमत नाही.
हां हां, म्हणजे
त्याची कंडिशन बघूनच.
थोडीशी माती आपल्याला आपल्या लक्षात येतात जमीन कशी आहे.
बरोबर.
जेवढी तुमची काळी जमीन असेल, चिकट जमीन, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जास्त असते, म्हणजे पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त आहे, मग त्याला थोडंसं उशिरा पाणी द्यायचं.
हां.
तुमची माळाची किंवा पूर्ण खडका जमीन आहे, त्याला पाणी तुम्हाला कमी इंटरवलमध्ये द्यावं लागणार. ड्रिप करताना एक लाईन करायची सुरुवातीला, पण सबलाईनमधनं काढताना दोन दोन लाईन एक्स्ट्रा काढून ठेवायच्या.
काढून ठेवायच्या, बरोबर.
मग टोटल 2 लाईन काढून ठेवायची आणि एक लाईन वापरायची, एकाला एंड कॅप लावून बंद करून ठेवायची. आणि बरोबर बुडात एक ड्रिपर करायचं सुरुवातीला.
पहिले एक 6 महिने, 8 महिने, 1 वर्ष, कारण झाडाचा विस्तार ते पिशवीपुरता असतो.
हो, बरोबर.
मग एवढं साईडला 2 फुटं भिजवून उपयोग नाही राहणार आपल्याला.
काय उपयोग आहे? पाणी जास्त होणार.
अर्धा तासात काम बघते आपलं. बुडा जर ड्रिपर पडत असेल किंवा झाडं वाढीला आपण जे काही खतं द्यायचे, वॉटर सोल्युबल द्यायचे असतील किंवा बाकी काय टॉनिक द्यायचे असतील, अजून काय द्यायचं असेल, वेस्ट डिकम्पोजर मागे सांगितलं ते द्यायचं असेल, ड्रिपने त्याला आपल्याला ते सोपं पडतं.
देऊ शकतो.
एक वर्ष झालं मग परत काय करायचं, डबल ड्रिपर लावून घ्यायचं. इथं लावलं असेल कुठं ते आता जुनं ड्रिपर आपण वापरले, बघा इकडे गेलं ते साईडला गेले, बंद केले ते. मग झाड एक ड्रिपर काय करायचं माहिती आहे का, ही लाईन अशी साईडला ओढून घ्यायची, ही लाईन तर ओढून इथं ड्रिपर घ्यायचा का दुसरा ड्रिपर इथं लावून घ्यायचा. मग म्हणजे झाडाच्या दोन्ही बाजूला एक एक ड्रिपर आपला येतोय.
पाणी आपलं टिपून पडावं सारखे.
एक 2-3 वर झाले मग डबल लाईन केली तरी चांगलं. कधी पण पाणी देताना एका ड्रिपरने समजा तुम्ही 3 तास मोटर चालवले, त्याच्यापेक्षा 4 ड्रिपरने 1 तास चालवले चांगलं, कारण खाणाऱ्यामुळे वरच असते त्या, खाली खाली जाणं उपयोग नाही.
लवकर पाणी मिळतं थोडा वेळ. हां,
आणि जेवढं तुम्ही जास्त पाणी द्याल त्यावेळेस काय होतं, पाणी जाताना खाली एकटं जात नाही, तेव्हा सोबत तुम्ही दिलेली खतं असतील ते सगळी खाली घेऊन जातात आणि मुळाच्या कक्षेच्या बाहेर गेल्यानंतर मग ती खताचा उपयोग काय.
आमचे दोन रोप आहेत त्याला आंबे धरणार
किती वर्षी झाड आहेत
2-3 वर्ष.
धरणार, मग अजून लहान मॅच्युअर असेल काय कसलं आहे, कोईपासून लावलं का कलमात लावलं होतं?
नाही, कलमात आणून लावलेलं, त्याला आंबा नाही.
कलमाच्या नंतर आंध्रावाल्याकडे लावलं होतं का?
अंदरबाजांचा
पाहुण्यांच्यात लावलेलं तिने आणून दिली कलमात. त्याला पहिल्यांदा मोहर होता.
कसं होतं माहिती आहे का? नाही नाही, काय विचारलं मी, जे आता आंध्रावाले आहेत ते भेट कलमची रोपं देतात, आपण पाथर कलम असते असं आपलं, त्यामुळे खालनं डोळा फुटाचा काय विषय येत नसतो, पण त्यांचं असतं भेट कलमचं. त्यावेळेस ती साईडच्या म्हणजे जे कुईपासून झाड असते त्याच्या पण डोळे शिल्लक असतात, त्यातनं जर फुटवा आला तर तो म्हणजे पोटचा झाला आणि आपण कलम केलेलं सवती झालं, पोटचा जास्त वाढतो, सवती हळूहळू जळून जातो, मग ते आलं साधच, मग त्याला लवकर आंबे लागत नाही.
त्यातलं वर येतंय ते बा.
म्हणून विचारलं ते झाड कसलं आहे आणि येईल मॅच्युअर येईल. आणि समजा मोठी झाड आहे तुमच्या, वाटतं आम्हाला का आंबे येत नाही तर त्याला कल्टर वगैरे द्यायचं, त्याला कल्टर वगैरे द्यायचं जरा.
त्याला चटणी वगैरे काय नसणार, चटणी वगैरे काय नसणार प्रकाश. हां,
आणि पावसाळा झाला का पाणी बंद करायचं, सारखं त्याला पाणी मिळत बसलं ना सारखा फुटवा येत राहणार, आणि असं कवळ्या फुटवायला मोहर लागत असतो. मॅच्युअर झाली पाहिजे गाडी, परिपक्व झाली तरच मोहर येईल.
हॅलो. हां,
आता ह्यो रोग आहे, ह्यो हे बघा, हे आता
नाही नाही, अजून 2 दिवसांनी चालू नाही.
हा, ही आता कवळी. आता मगाशी अजून विचारलं फवारणीचं, तुमचं होईल क्लिअर आता ह्यात. आता मगाशी विचारलं त्याला फवारणी कधी करायच्या. आता फवारणी तुम्हाला सांगितलं, आंब्यामध्ये थ्रिप्स एक असतो, आळी असते, जे कवळे शेंडे असतात, कवळे शेंडे म्हणजे शेंडे पोखरणारे आळी एक असते, थ्रिप्स म्हणजे काय बारीक रस शोषक किडी, ते काय करतात असं ह्यातनं रस शोषून घेतात कवळ्या पाण्यातनं, पाणी वेडी वाकडे होतात किंवा काय ती पांढरे का किडी असते त्याला उडद्या उड्या म्हणजे हे पानं काय करतं डायरेक्ट असं कट करतं, नाही नाही कट करतं ते, हे नुसतं असं असं कट करतं, कवळे पानं कट करतं ते असते, किंवा आळे असते ही कुरतडलेली, आता ही जाळी ही कुरतडले.
पोखरणारी आळी असते. तुडतुडे. हे अगदी कवळी पानं तालुक्यात खाली पडलेली असतात. ओलं ओलं पडते सगळे त्याला.
हा, हे कधी होतं?